मित्रांनो, आत्तापर्यंत माझ्याकडे ना भरपूर असे कस्टमर आले की ज्यांचा प्रॉब्लेम काय माहिती आहे काय, की त्यांच्या फोनचं जे व्हॉट्सअप आहे ना ते चालत नाही. आणि मोस्टली हा प्रो जो प्रॉब्लेम आहे ना तो कशामुळे होतो माहिती आहे का तुम्हाला? एक छोट्याशा कॅल्क्युलेटरच्या ॲपमुळे. आता तुम्ही म्हणाल कॅल्क्युलेटर आणि व्हॉट्सअप चालत नाही याचा काय संबंध? आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ॲक्च्युली म्हणजे असं होतच नाही कधी, रोजचे डेलीचे म्हणजे तीन चार कस्टमर येतात की त्यांच्या फोनमध्ये हा सेम प्रॉब्लेम. आणि हा जो प्रॉब्लेम आहे ना तो मित्रांनो आपल्याला एम आयच्या फोनमध्ये, हां म्हणजे तुमच्याकडे रेडमीचा असेल, पोकोचा असेल, हां जे एम आयचे एम आय कंपनीचे फोन आहेत त्या फोनमध्ये सगळा हा जो प्रॉब्लेम आहे तो आपल्याला बघायला मिळतो आहे. तर मित्रांनो आता मी पहिल्यांदा तुम्हाला दाखवतो की नेमका इश्यू काय आहे. ओके, तर हा बघा फोन आहे रेडमी नाईन ए म्हणून. ओके, आता ह्याचं मी ज्या वेळेला व्हॉट्सअप ओपन करायला जातोय ना तर त्या, त्यावेळेला ते मला साइन इन करताना दाखवतोय, पण याच्यामध्ये व्हॉट्सअप आहे ना ते चालू आहे. आता तुम्ही म्हणाल कसं, तर ते पण दाखवतो तुम्हाला दोन मिनटं फक्त. ओके, आता पण ॲक्च्युली हे सगळं जे झालं आहे ना हे इझी कॅल्क या ॲप्लिकेशनमुळे झालेलं आहे. ओके, हे ॲप्लिकेशन इन्स्टॉल झालं आहे यांच्या फोनमध्ये. आणि काय झालं माहिती आहे, फोनचा मेन लाउंचर आहे, ओके, त्याचा ॲक्सेस हे ॲप्लिकेशनने घेतला आहे. आणि तो घेतल्यामुळे तुम्ही ह्या ॲप्लिकेशनला जरी डिरेक्टली इन्स्टॉल करायला गेलात अनइन्स्टॉल तर ते होणार नाही. ओके, पहिल्यांदा तो जो ॲक्सेस आहे ना दिलेला तो काढायला लागेल त्याचा. तर तो कसा काढायचा? हां, तर मित्रांनो तुम्हाला जर तो ॲक्सेस काढायचा असेल ना तर पहिल्यांदा म्हणजे तुम्हाला तुमच्या मोबाईलच्या सेटिंगमध्ये जायला लागणार आहे. सेटिंगमध्ये गेल्यानंतर तुम्हाला ॲप्समध्ये जायचं आहे. ॲप्समध्ये गेल्यानंतर मॅनेज ॲप्समध्ये जायचं आहे तुम्हाला. आणि तुम्हाला उजव्या कोपऱ्यामध्ये तीन डॉट दिसतील, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला डिफॉल्ट ॲप्स ओके याचा ऑप्शन मिळेल. आणि तुम्हाला बघा इथे पहिलाच ऑप्शन मिळतोय तो म्हणजे लॉन्चरचा. ओके, त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही बघा इथे इझी कॅल्क दाखवतोय. ओके, हे ॲप्लिकेशन इन्स्टॉल झालं आहे आणि ते आपल्या डिफॉल्ट लॉन्चरला सेट झालं आहे, त्याच्यामुळे हा सगळा प्रॉब्लेम होतोय. तर पहिल्यांदा आपल्याला तो ॲक्सेस काढायचा त्याचा. मी आता आपल्या सिस्टीम सिस्टीम लॉन्चर त्याच्यावरती क्लिक करतो आणि हे सगळं केल्यानंतर पहिल्यांदा त्या ॲप्लिकेशनला अनइन्स्टॉल करायचं आपल्याला. ओके, ॲप्लिकेशन अनइन्स्टॉल केल्यानंतर तुमचा जो फोन आहे तो सुरळीत सुरू होईल. आता मी तुम्हाला दाखवतो पहिल्यांदा की यांचं व्हॉट्सअप आहे ते सुरू आहे की नाही. आता बघा, हे बघा, हे जे यांचं व्हॉट्सअप आहे ते चालू आहे. ओके, पण तो इन्स्टॉल झाल्यामुळे बघा किती प्रॉब्लेम झाले, त्यांचं व्हॉट्सअप चालत नव्हतं, बाकी त्यांना कुठचे जे ॲप्लिकेशन आहेत ते ॲक्सेस करता येत नव्हते. मित्रांनो तुम्ही पण चेक करा, तुमच्या फोनमध्ये तर असलं कुठचं ॲप्लिकेशन इन्स्टॉल नाही झालं ना, आणि एम आयचा फोन असेल तर नक्की चेक करा. तर मित्रांनो भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा आणि करा चॅनलला सबस्क्राईब.